विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे लक्ष. जत तालुक्यातील भाजपात नाराजी, गटबाजी रोखण्याकडे पक्षश्रेष्ठींचे कमालीचे दुर्लक्ष. भाजपकडून लोकसभेसाठी संजय पाटील यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर होताच माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर नाराजी व्यक्त केली. त्यामुळे भाजपला गटबाजी आणि पक्षांतर्गत आव्हानाचा सामना करावा लागणार. माजी आमदार विलासराव जगताप काय भूमिका घेतात याकडे आता जत तालुक्याचे लक्ष लागून आहे. भाजपचे उमेदवार संजय पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर जगताप यांची मनधरणी करण्याचं काम जिल्ह्यातील भाजप अधिकारी यांच्याकडून सुरू आहे. मात्र जगतापांनी त्यांना दाद अथवा प्रतिसाद दिलेला नाही. भाजप पदाधिकारी यांच्याबरोबरच विरोधी पक्षाचे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार चंद्रहार पाटील यांनीही जगताप यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मात्र जगताप यांनी अद्याप कुणाचा प्रचार करायचा याबाबत निर्णय जाहीर केलेला नाही. Bureau report, SBN Marathi, Jat.